नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय tv9 marathi. सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आणि आता या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. कर्मचाऱ्यांनी ताठर भूमिका घेतल्यानं बेस्ट संपात अद्याप कोणताही तोडगा निघालेला नाहीये आणि सलग पाचव्या दिवशीही मुंबईकरांचे हाल हे सुरूच आहेत. आता कोर्टानं तोडगा काढण्यासाठी 2 दिवसांची त्यांना मुदत दिलेली आहे, तोपर्यंत मुंबईकर वेठीसच राहणार आहे. आत्ताची या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे की अजूनही सलग पाचव्या दिवशी मुंबईकरांचे हाल हे सुरूच आहे आणि संप सलग पाचव्या दिवशीही सुरूच आहे. आणि आता मनपा सफाई कर्मचारीही या संपात सहभागी झालेले आहेत. कर्मचाऱ्यांनी ताठर भूमिका घेतल्यानं बेस्ट संपात अद्यापही तोडगा निघालेला नाहीये. मात्र स्कूल बस आणि लक्झरी बसेस मुंबईकरांच्या सेवेला आता रुजू होणार आहेत. कोर्टानं मात्र 2 दिवसांची मुदत दिली आहे हा तोडगा सोडवण्यासाठी. बेस्टच्या संपानं हैराण झालेल्या मुंबईकरांसाठी थोडासा दिलासा देणारी आता एक बातमी आहे. खाजगी बस आणि स्कूल बस आजपासून प्रवासी वाहतूक सुरू करणार आहेत आणि या दोन्ही बस संघटनांच्या महासंघानं हा निर्णय घेतलाय. 2000 खासगी आणि स्कूल बस आज रस्त्यावर उतरणार आहेत आणि 10 किलोमीटरसाठी साधारण 20 रुपये आकारले जाणार आहेत. अपंग आणि ज्येष्ठ नागरिकांना मात्र मोफत प्रवास असणार आहे. पण आज दुसरा शनिवार असल्यानं शाळा आणि सरकारी कार्यालयांना सुट्टी आहे, त्यामुळे त्याचा किती फायदा होईल हे संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल. मात्र शनिवारी वर्दळ थोडी कमी असते, पण पुन्हा एकदा सोमवारपासून गर्दीला सुरुवात होईल आणि त्यावेळी स्कूल बस विद्यार्थ्यांची वाहतूक करतील. परिणामी सोमवारी पुन्हा एकदा प्रवाशांचा खोळंबा होईल. यामुळे या वादावर लवकरच तोडगा निघण्याची गरज आहे. तर खासगी आणि स्कूल बसेस आज आणि उद्या प्रवासी वाहतूक करणार आहे, त्यामुळे खासगी बस आणि स्कूल बस या दोन्हीचा मुंबईकरांना मोठा मदत होणार आहे. आपले प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे आपल्या सोबत आहे. मीनाक्षी, काय सध्या परिस्थिती आहे? स्कूल बसेस आणि खासगी बसेस कुठेही रस्त्यावर दिसतात का आपल्याला?
सौरभ, जर पाहिलं तर आजचा पाचवा दिवस आहे या संपाचा आणि यातून कोणताही अद्यापपर्यंत तोडगा निघालेला नाहीये. सध्या आपण बघू शकतो की कशी परिस्थिती, अद्यापही लोक बस स्टॉपवरती बेस्टची वाट बघत आहेत. बेस्टच्या बसेस येतील तरीही सुद्धा अद्याप आपल्याला रस्त्यावरती बेस्टच्या एकही बसेस या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. तर लोक अजूनही खासगी बस म्हणा किंवा टॅक्सी म्हणा, ऑटो रिक्षा म्हणा याचाच मार्ग निवडून आपल्या ठिकाणावरती पोहोचत आहेत. आणि जर पाहिलं तर लोकांची तीच लूट अद्यापही सुरू आहेत. मुंबईकर अक्षरशः कंटाळलेले आहेत आणि जर पाहिलं तर मुंबईकरांना आता यातून कधी मार्ग निघणार, कधी याचा तोडगा निघणार याचीच वाट पाहावी लागते. आणि मुंबईकरांचं जर पाहिलं तर आज शनिवार असल्यामुळे वर्दळ थोडी कमी असेल तरी सुद्धा अनेक लोक जे आहेत, प्रवासी जे आहेत ती प्रवास करतात आणि यांच्या सेवेसाठी आता मुंबई बस संघटनेने जर पाहिलं तर आता स्कूल बसेस आणि खाजगी बसेस 2000 इतके रस्त्यावरती उतरवण्याचा प्रयत्न जो आहे, निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. कारण मुंबईकरांच्या सेवेसाठी, त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे कुठेतरी मुंबईकरांना आज थोडाफार दिलासा मिळण्याची शक्यता आहे.
धन्यवाद धन्यवाद मीनाक्षी आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर आपण पाहू शकतो की संपाचा आज सलग पाचवा दिवस आहे.